श्री अंबे मातेचा जयघोष आणि महाआरती करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात हजारो भाविकांना सपत्नीक महाप्रसादाचं वाटप केलं. यावेळेला राज्यातील अनेक दिग्गज नेते आणि मंत्रीही ठाण्यात आवर्जून उपस्थित होते. दरम्यान बुधवारी रामनवमी असल्यानं देवीच्या दरबारात जय श्रीराम हा रामगीतांचा सांगीतिक कार्यक्रम जल्लोषात पार पडला. निवडणुकीच्या व्यस्त कामातून रात्री उशिरापर्यंत मुख्यमंत्री देवीच्या उत्सवात सहभागी झाले होते. ठाणे पूर्व कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं दरवर्षी धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यंदा चैत्र नवरात्रोत्सवात मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराच्या धर्तीवर मंदिराचा देखावा साकारण्यात आला होता. नऊ दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसंच त्यांच्या कुटुंबियांनी श्रींची प्राणप्रतिष्ठा, नवकुंडात्मक सहस्रचंडी याग आणि महाआरती करून नवमीच्या दिवशी हजारो भक्तांना महाप्रसादाचं वाटप केलं. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी महाभंडाऱ्याच्या अलोट गर्दीत भाविकांना महाप्रसादाचं वाटप करून प्रतिवर्षीचा शिरस्ता पार पाडला. याप्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या स्नुषा वृषाली शिंदे, वडील संभाजी शिंदे, मंत्री दादा भुसे, संजय शिरसाट, रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे, किरण सामंत, नरेश म्हस्के, जयप्रकाश कोटवानी, संपादक मिलिंद बल्लाळ इत्यादींसह अनेक सेलिब्रिटी आणि मान्यवर उपस्थित होते. दरम्यान रामनवमीचं औचित्य साधून देवीच्या दरबारात पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत जय श्रीराम हा रामगीतांचा बहारदार सांगीतिक कार्यक्रम पार पडला. यावेळेला प्रभू श्रीरामांच्या भजनांबरोबरच भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गीताचाही आनंद यावेळेला भाविकांनी लुटला.